आणि तिचा प्रियकर. मी एक पाजी माणूस आहे, पण तरीही माझ्यापासून दूर राहण्याचं तुम्हाला काही कारण नाही. माझ्या पाजीपणाचा उपद्रव बाहेरच्या माणसांना होत नाही. तुम्ही आता लगेच मला विचारणार की मग तुम्ही पाजीपणानं कोणाशी वागता? आणि या प्रश्नाचं उत्तर मी द्यायच्या आतच तुम्ही माझ्या घरच्या माणसांची, विशेषतः बायकोची कीव करायला सुरुवातही केली असणार. आणि ते साहजिक आहे. सुंदर बायकांची कीव लवकर येते आणि त्यातल्या त्यात ती खूपसुरत बाई माझ्यासारख्या पाजी माणसाची बायको असावी, मग इतरांच्यात तिची कीव करण्याची जणू स्पर्धा सुरू होते. बक्षीस लावलं तर पहिलंच बक्षीस सगळ्यांना विभागून द्यावं लागेल. थांबा जरा, जरा सबुरीनं घ्या. मी घरातल्या लोकांशीच पाजीपणाने वागतो हे खरं आहे, पण घरातले लोक म्हणजे तरी कोण, तर मालती आणि मीच, दोघच. राजा राणी युवराज वगैरे कुछ नाही. लग्न होऊन आता 15-16 वर्ष होतील, नो इश्यू. तेव्हा जो काय पाजीपणा दाखवायचा तो मालतीलाच. तरी मी तिच्यावर जीव टाकून प्रेम करतो. करायलाच हवं, काही उपकार नाही करत, एकुलती आहे. 35ची उलटली तरी अजून तिच्या खूपसुरतीला कुठे धक्का लागलेला नाही का? सौंदर्याला 40ची डाग लागलेली नाही. अर्थात मी तशीच तिला ठेवली आहे. कौतुकाच्या बाबतीत कौतुक आणि जिथं पाजीपणा हवा तिथं पाजीपणाच. तुम्हाला खोटं वाटेल, पण मी असा पाजी आहे म्हणून संसारात तग धरून आहे. हे केवळ मलाच माहीत आहे असं नाही, मालतीलाही ओळखून आहे. केव्हा केव्हा राहवलं नाही म्हणजे ती मला म्हणते, तुम्ही अगदी पाजी आहात. मी यावर काय करतो, नुसतं हसतो. ती पाजी का म्हणते ते तिला माहिती आहे, मी का हसतो ते मला माहीत आहे. माझ्या या ठेवणीतल्या हास्यानं मला तारून नेलंय. इतकी वर्ष संसार केला तो काय उगीच? छोटे छोटे पाजीपणा करत करत आलो, वर असाच हसत राहिलो म्हणून झालं हे सगळं. लहान लहान पाजीपणा करत आलो म्हणून परवाच्या प्रसंगातनं निभावलो मी आणि मालती सुद्धा. तुम्ही सभ्य आहात म्हणून गडबडला असतात. तुम्हीच सांगा, तुमच्या बायकोवर आणखीन एक माणूस प्रेम करतोय हे तुम्हाला समजलं तर तुम्ही काय कराल? तुम्ही बायकोशी भांडाल, कदाचित मारालही, त्या माणसाचा परस्पर काटा काढाल, पण हे बरोबर नाही. हे झाले सभ्य लोकांचे मार्ग. आपला मामला निराळा. मी यातून केवळ पाजीपणाच्या जोरावर बचावलो.
मी काय करावं? एके दिवशी कामावरून परत घरी येताना सरळ मधुकरच्या घरी जाऊन त्याच्यासमोर उभा राहिलो. मला पाहून तो जबरदस्त हादरला. कोरड्या कोरड्या पडणाऱ्या ओठांवरून वारंवार जीभ फिरवीत तो माझ्याकडे पाहतच राहिला. त्याची अशी अवस्था होणं साहजिक आहे. त्याचं वय ते असं किती असावं, जेमतेम 19-20. हो, म्हणजे मालतीपेक्षा तो चांगला 10-15 वर्षांनी लहान होता. त्याच्यासमोर मी असा अकल्पितपणे उभा राहिलो तेव्हा तो टरकला. चेहऱ्यावर भीतीचे भाव दर्शवू नयेत हेही त्याला सुचलं नाही. आई वडिलांकडे तक्रार केली तर त्यांना भिण्याचं वय त्याचं ओसरलेलं नव्हतं. पण मी कशाला तक्रार करीन, मग माझ्या पाजीपणाचं काय? एखाद्या बरोबरच्या मित्राला सांगावं तसं मी म्हणालो. एक निरोप द्यावा होता म्हणून आलो. माझ्या बोलण्यातली सहजता पाहून तो जरा हलका झाला. त्यानं मला बसायला सांगितलं व तोही माझ्यासमोर नीट बसला. घरात कोणी नाही वाटतं. एवढ्यातच सगळी बाहेर गेली. मी खुश झालो. मला योग्य ती वेळ सापडली होती. हवी ती संधी न मिळायला मी काय तुमच्यासारखा सभ्य आहे? मी बहुतेक मालतीचाच काहीतरी निरोप आणला असेल या कल्पनेने तो माझ्याकडे पाहत होता. मी त्याच्याकडे व्यवस्थित पाहत होतो. त्याच्या लक्षात येणार नाही अशा बेतानं त्याची प्रत्यक्ष हालचाल टिपत होतो. मालतीला हा प्राणी का आवडला असावा याचा अंदाज घेत होतो. निस्तब्धतेत जाणारं प्रत्येक मिनिट मधुकरची अवस्था वाढवीत होती, तर माझ्या विचारांची जुळणी पक्की करत होतं. अधीर होऊन तो शांततेचा भंग करणार एवढ्यात मी म्हणालो, उद्या तुम्ही आमच्याकडे जेवायला येणार आहात ना? माझ्या या प्रश्नासरशी मधुकरच्या डोक्यात विचारांचा डोंब उसळला असणार. मालतीच्या व त्याचा हा बेत गुपचूप ठरला असं त्यांना वाटत होतं. पण मला तो समजला होता. मालतीला त्याची ओळख मी दिली नव्हती, त्यामुळे मी उद्या लवकर जाऊन फार उशिरा परतणार असं ती अद्यापही समजत होती. पण पंचायत पडली होती ती आत्ता मधुकरला. जेवणाच्या कार्यक्रमाचा बेत मालतीनं मला विश्वासात घेऊन सांगितला की काय याचा त्याला अंदाज येत नव्हता, कारण निरोप द्यायचा होता हेही मी मोघमच बोललो होतो. पण तो निरोप कुणाचा हे सांगितलं नाही आणि म्हणूनच मधुकरला त्याची भूमिका ठरवणं जड जात होतं. मी त्याच्याकडे पाहिल्यावर तो कृत्रिमपणे हसत म्हणाला, मालतीबाई म्हणत होत्या जेवणाबद्दल. अरे चोरा, दोघांनी मिळून मेनू सुद्धा ठरवलात आणि आता एवढी निरीच्छता दाखवतोयस काय? मी म्हणालो, तेच तेच, त्याबद्दलच निरोप होता. हा जेवणाचा कार्यक्रम उद्याऐवजी परवा करा हे सांगायला आलो होतो. इथं तो चमकला. मालतीचा निरोप नव्हता एवढं त्याला जाणवलं. तो परत पोकरासारखा दिसायला लागला. तिकडे लक्ष न देता मी पुढं म्हणालो, म्हणजे त्याचं काय आहे, उद्या मी घरी लवकर येणार आहे, तेव्हा तुम्हाला मोकळेपणा वाटणार नसता म्हणून मुद्दाम सांगायला आलो.
इथं तो सगळं उमगला. त्याच्या केवळ ओठांनाच नव्हे तर घशालाही कोरडं पडलं असावे. माणूस पांढरा फटक पडतो म्हणजे नक्की कसा होतो हे मला समजलं. माझ्या विधानाचा इन्कार त्याला सुचू नये एवढा मी वयानं जास्त होतो मधुकरपेक्षा. त्याची किती बिकट अवस्था मी करून सोडली याची मला मोठी मौज वाटत होती. उद्याचा बेत परवावर ढकलायचा मी तुम्हाला सांगितलंय हे मात्र तिला सांगून चालणार नाही. सगळा स्वयंपाक करून तिला तुमची वाट पाहू दे. इंतजार में मजा है. मी अचानक लवकर गेलो की मग ती देवाची प्रार्थना करत बसेल की आता मधुकर यायला नको. वरकरणी ती माझ्याशी नीट बोलेल, पण मनातून गडबडलेली असेल. I will enjoy that. आणि परवा जेव्हा तुम्ही याल तेव्हा घरात असेल ते तुम्हाला खावं लागेल आणि मालती मात्र तुम्हाला मी कसा अचानक परतलो, तुम्ही आला नाही ते कसं बरं झालं वगैरे ऐकवेल. त्याचा चेहरा आता गोरामोरा झाला. माझ्या या विचित्र भूमिकेमुळे मला जास्त खटाटोप न पडता मी त्या दोघांना किती जास्तीत जास्त मानसिक ताण सहन करायला लावणार आहे या मधुकरला उलगडा झाला. पण यातून आता सुटका नव्हती. आपण काय करावं हा चॉईस त्याला राहिला नव्हता. मी मग आणखी मित्रत्वाचा सलगीच्या स्वरात म्हणालो, मिस्टर नव्हे मास्टर मधुकरराव, असे गोंधळून जाऊ नका. विनाकारण मला भिवूही नका. तुमचं माझ्या बायकोवर प्रेम बसलंय. आपल्यापेक्षा वयानं जास्त असलेल्या बाईवर आपण प्रेम का करावं, त्या बाईने त्या प्रेमाला प्रतिसाद का द्यावा वगैरे प्रश्नांची उत्तर नसतानाच अशी परिस्थिती निर्माण होते. तो नियतीचा खेळ असतो आणि त्यात सापडलेल्या लोकांना त्याचा स्वीकार करावा लागतो. त्यावर विचार करण्यात अर्थ नसतो. तेव्हा असा चेहरा टाकून बसू नका. I am here to help you. Madhukar चमकला आणि आणखीन दीनवाणा झाला. भेटीदाखल द्यायच्या वस्तू. मालतीचं कौतुक करायला लागलो. तिला काय आवडतं याची जंत्री दिली. तिच्याशी बोलताना ढब कशी हवी, हावभाव कसे असावेत, शब्दयोजना कशी हवी, स्वर कसा, एकूण एक तपशील मधुकरला पुरवला. मालतीला आवडणाऱ्या काही शायरीच्या ओळीही तिथंच पडलेल्या कागदावर उतरून दिल्या. भेटीदाखल द्यायच्या वस्तूंची क्रमवार यादी दिली. थोडक्यात म्हणजे 16-17 वर्षांपूर्वी मालतीचं प्रेम जिंकण्यासाठी मी स्वतः जेवढ्या गोष्टी केल्या होत्या त्या सगळ्याच्या सगळ्या सांगितल्या.
रेसकोर्सवर हयात घालविलेल्या एखाद्या माहितगारांना टिप्स काय द्याव्यात? आणि मला जेवढं त्याला जबरदस्तीनं ऐकवायचं होतं तेवढं ऐकवल्यावर मधुकर तसाच भांबावलेल्या अवस्थेत सोडून मी झटपट तिथून बाहेर पडलो. दुसऱ्या दिवशी मी खरोखरच घरी लवकर परतलो. मालतीचा मेनू अगदी रंगात आला होता. मी अचानक घरी परतल्यावर तिच्या मनाचा गोंधळ उडाला. आता दिवसभर असंच होणार. तिला मनमोकळी कोणतीच हालचाल करता येणार नाही. तिचं जेवण करण्यात लक्ष लागणार नाही. जेवणात राहणार नाही. देवाची पूजा करताना ती आज निराळीच प्रार्थना करणार. पण त्या प्रार्थनेतही तिचं लक्ष लागणार नाही. असं कशातच लक्ष नसताना ती माझ्याशी मनापासून बोलण्याचं नाटक करावं लागणार. तिच्या नाटकानं मी फसतोय ही तिची भावना आणि मी सर्व जाणून. एवढी शिक्षा तिला वस्तुतः कमी पण हवीच. मधुकरसाठी केलेल्या मेनूवर मी ताव मारला. मालती म्हणत होती, तुमच्यासाठी करत होते, पण तुम्हाला हे सगळं रात्री मिळणार असं मनाशी म्हणत होते, पण तुम्ही अचानक आलात, देवच पावला. त्यावर मी मनात म्हणालो, कधी कधी भलताच देव प्रसन्न होतो. अख्खा दिवस मी मजेत घालवला. मालतीचा दिवस मात्र संपता संपत नव्हता. मला आणखीन एक गोष्टीचा आनंद झाला, तो म्हणजे आज न येऊन मधुकरनं माझं ऐकलं होतं. त्याचाच अर्थ तो आज न येता उद्या नक्की येणार होता. कामावर जातो असं सांगून घराभोवतीच एक फेरी टाकून आदल्या दिवशी निश्चित केलेल्या एका जागी येऊन मी उभा राहिलो. इथून मला सर्व काही दिसत अगदी व्यवस्थित समजणार होतं. मी सांगितलेल्या सूचने बरहुकूम, सांगितला तसा पोशाख, इतकंच काय, पण भेटीदाखल आणलेली वस्तूही माझ्या सूचनेप्रमाणे होती. ते मला रॅपरवरून सहज समजलं. माझ्या परवाचा एक डाव त्यानं उधळला होता. एखाद्या अतिशय गंभीर समस्येवर हजर होऊन ती समस्या सोडवण्याची किंवा ती समस्या कपदार्थ मानून विनोदाची करायची व त्याला हवाच काढून टाकायची ही माझी वृत्ती. मधुकर घाबरून केवळ नाद सोडेल हा माझा अंदाज त्यानं धाब्यावर बसवला. मुझसे भी ज्यादा मानता हूं. पण नाही. माझ्या घरात मधुकर गेला आणि जेमतेम, हो 10च मिनिटांनी बाहेर पडला, पराभूत चेहऱ्यानं. भेटीदाखल नेलेली वस्तू तशीच त्याच्या हातात होती. अस्मादिक जिंकले होते. मग मी भरभरा पुढे चाललो. त्याला थांबवलं. निराश नजरेनं त्याने माझ्याकडे पाहिलं आणि त्या मनस्थितीत तो चमकला, तुम्ही? हो, पण घराजवळ दिसलो म्हणून घरी नाही चाललो.
Promise is promise. परवा तुम्हाला शब्द दिला तो दिला. त्याचा काहीच उपयोग नाही. एखाद्या जवळच्या मित्राजवळ बोलावं तसं जिव्हाळ्यानं जखमी होऊन तो म्हणाला. पोटातून आलेली आनंदाची कळ मी दाबली व विचारलं, का बुवा, परवा सांगताना मी काहीच विसरलो नाही. नाही हो, तुमचा दोष नाही. You helped me sincerely. काय गंमत होती. 5-10 मिनिटांच्या अवधीत त्याचा मालतीवरचा विश्वास उडाला होता आणि माझ्यावर बसला होता. असं काय झालं पण? मी निष्पापपणे विचारलं. तेच सांगता आलं असतं तर मला बरं वाटलं असतं. मधुकर पिळवटून म्हणाला. काय बिथरलं होतं हे बेट्या, तुला कसं कळणार? प्रकरण थोडक्यातच निकालात लागलं होतं. मला आता यापुढे फासे टाकण्याची गरज नव्हती. मी म्हणालो, हे पहा मधुकरराव, तुमच्यासारखा अनअनुभवी मुलगा प्रौढ विवाहित स्त्रीवर प्रेम का करतो? ती स्त्री त्याच्या प्रेमाला साथ का देते? या प्रश्नांना उत्तरच नसतं, असं मी परवा म्हणालो होतो. तशी परिस्थिती निर्माण होते आणि आपल्याला त्याचा स्वीकार करावा लागतो. त्याप्रमाणेच ते तसलं प्रेम एकाएकी का फिसकटतं या प्रश्नालाही उत्तर नसते.